जेवणाची चव वाढवणारी चटणी ती म्हणजे शेंगदाणा चटणी. तर मी आज 2 प्रकारची शेंगदाणा चटणी बनवून दाखवणार आहे, एकदम साधी सोपी पद्धत वापरून.
नमस्कार, Seema's best Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे.
तर पहिल्यांदा मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर पहिल्यांदा मी लाल चटणी बनवून दाखवणार आहे शेंगदाण्याची. जशी सोलापूरची शेंगदाणा चटणी फेमस आहे तशीच मी आज शेंगदाण्याची लाल चटणी बनवून दाखवत आहे. तर शेंगदाणे आपल्याला छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी एका वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे, तुम्ही इथे जास्तही शेंगदाणे घेऊन चटणी बनवू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे काढून घेतल्यानंतर मी इथे 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत जिरे. तर जिरे घेतलेले आहेत मी इथे 1 चमचा. जिरे तडतडल्यानंतर इथे घालणार आहे लसूण. तर लसूण इथे तुमच्या आवडीप्रमाणे घालायचा आहे. तर लसूणच्या पाकळ्या 8 ते 10 घेतलेल्या आहेत. लसूण आणि जिरे छान भाजून घ्यायचे आहेत. नंतर इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले घालणार आहे. तर शेंगदाणेही आपल्याला या तेलासोबत जिरे आणि लसूणसोबत छान मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. तर कलर मस्त येणार आहे आणि खमंग अशी ही शेंगदाणा चटणी लागणार आहे. नंतर यामध्ये मी 2 चमचे लाल मिरची पावडर घालणार आहे. तर या लाल मिरची पावडरमुळे आपली चटणी मस्त खमंग आणि टेस्टी लागणार आहे. तुमच्याकडे जर पावडर नसेल तर तुम्ही इथे लाल सुक्या मिरच्याचा वापर करू शकता. 2 मिनिटे छान असं परतून घ्यायचं आहे. नंतर इथे मी चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर सर्व जिन्नस आपले हे मिक्स करून झालेले आहे शेंगदाण्यासोबत. तर आता आपण हे काढून घेऊया. तर इथे मी आज मिक्सरचा वापर करणार नाही तर उकळीचा वापर करणार आहे. तर खलबत्ता आहे हा. जर तुमच्याकडे दगडाचा खलबत्ता असेल, उकळ असेल, त्यामध्ये तुम्ही ही चटणी बारीक करू शकता. तर माझ्याकडे हा खलबत्ता आहे ॲल्युमिनियमचा, त्याच्यामध्ये मी आज ही चटणी बारीक करणार आहे. तर अशा पद्धतीने आपण लगेचच चटणी बारीक करायची आहे गरम असतानाच. तर आता मी ही चटणी बारीक करून घेते. तर शेंगदाणा चटणी थोडीशी जाडसरच असते, म्हणून इथे बारीक एकदम करायची नाही चटणी, आपल्याला थोडीशी रवाळ अशी ठेवायची आहे जाडसर, त्यामध्ये थोडासा शेंगदाणाही दिसला पाहिजे. अशा पद्धतीने इथे मी ही शेंगदाणा चटणी बारीक कुटलेली आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी ही झालेली आहे. तर सोलापूरची चटणी अशाच पद्धतीने बनवली जाते. तर मस्त अशी तेल सुटेपर्यंत आपण ही बारीक केलेली आहे. तर यामध्ये मी तेलही घातलेलं आहे. अजून जर तुम्हाला तेल घालायचं असेल तर तुम्ही जास्त तेल घालून ही चटणी करू शकता. तर आता ही लाल शेंगदाण्याची चटणी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
तर मस्त अशी रवाळ दिसत आहे, शेंगदाणे पण थोडे थोडे दिसत आहेत. अशा पद्धतीने जर ही चटणी केली अगदी कुरकुरीत लागते, टेस्टी लागते आणि एकदम खमंग लागते. तर अशा पद्धतीने इथे मी आज शेंगदाण्याची चटणी बनवून दाखवलेली आहे लाल. तर ही झाली मिरची पावडरची लाल चटणी. तर आता आपण दुसरी बनवणार आहोत हिरव्या मिरचीची शेंगदाणा चटणी. तर इथे मी 5 ते 6 मिरच्या हिरव्या घेतलेल्या आहेत, असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर खमंग अशा खरपूस पहिल्यांदा भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तर नंतर इथे 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचे जिरे घातलेले आहेत. तर हे छान आपण परतवून घेऊया. तर छान खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत हिरव्या मिरच्या, कच्च्या ठेवायच्या नाहीत बिलकुल, नाहीतर चटणी खराब होऊ शकते. तर इथे मी नंतर कोथिंबीर घालत आहे बारीक चिरलेली. तर आपल्याला हिरवी चटणी शेंगदाण्याची बनवायची आहे. पहिले आपण लाल चटणी बनवली मिरची पावडरची, तर इथे मी हिरव्या मिरचीची हिरवी चटणी बनवत आहे शेंगदाण्याची. तर इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, आधीच भाजून साल काढून घेतलेली होती. तर आता आपण हे 1 मिनिट छान मिरच्यासोबत हे शेंगदाणेही परतवून घेऊया. तर आता हे सर्व परतवून घेतलेलं आहे. तर आता त्याच खलबत्त्यामध्ये मी आता ही शेंगदाणा चटणी बारीक करून घेते, हिरवी चटणी. तर खलबत्ता मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कारण की आपण पहिली लाल चटणी केलेली होती, त्याचा स्वाद ह्या हिरव्या चटणीला लागू नये म्हणून स्वच्छ करून घ्यायचा आहे खलबत्ता. तर ही पण चटणी आपल्याला जाडसरच वाटायची आहे, म्हणजे कुटायची आहे. तर अशा पद्धतीने इथे मी ही चटणीही कुटलेली आहे खलबत्त्यामध्ये. तर अतिशय टेस्टी आणि चविष्ट आणि खमंग लागते ही हिरवी चटणी पण शेंगदाण्याची. तर बघू शकता एकदम रवाळ अशी झालेली आहे. तर मिक्सरमध्ये बारीक न करता खलबत्त्यामध्ये तुम्ही ह्या चटण्या बनवू शकता, टेस्टी लागतात आणि छान अशा होतात पण. तर अशा पद्धतीने इथे आपली हिरवी चटणीही तयार झालेली आहे. तर आता आपण हिरवी चटणी एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने इथे लाल शेंगदाणा चटणी आणि हिरवी शेंगदाणा चटणी आज मी बनवलेली आहे. तर खूप काही वेळ लागत नाही, झटपट ह्या चटण्या दोन्ही पण बनतात आणि 7 ते 8 दिवस ह्या दोन्हीही चटण्या टिकतात. टिकण्यासाठी ह्या भरपूर दिवस राहणारच नाहीत, कारण की टेस्टी झाल्यानंतर लगेचच संपून जातात. तर अशा पद्धतीने इथे लाल चटणी शेंगदाणा आणि हिरवी चटणी शेंगदाणा तयार झालेली आहे. तर खूप खमंग आणि टेस्टी जेवताना तोंडी लावण्यासाठी आपल्या ह्या चटण्या तयार आहेत. तर यामधील शेंगदाणा चटणी ही महिनाभर टिकू शकते, पण हिरवी चटणी जास्त दिवस टिकणार नाही. जास्तीत जास्त 8 दिवस ही हिरवी चटणी टिकू शकते. तर अशा प्रकारे तुम्हीही या उन्हाळ्यामध्ये जेवणाची चव वाढवणाऱ्या शेंगदाण्याच्या 2 प्रकारच्या चटण्या नक्की ट्राय करा. खूप खूप सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट बनते, अगदी छोट्या मुलांनाही चटणी आवडेल अशा पद्धतीने ही चटणी बनते. तर तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर अशाच नवनवीन रेसिपी मी उन्हाळा स्पेशल लवकरच घेऊन येत आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. Bye bye.